नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
गर्जा महाराष्ट्र माझा. आज एक मे महाराष्ट्र दिन कर्जतमध्ये मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. कर्जत शहरामध्ये समशेर कॉम्प्युटर आणि एम के सी एल यांच्या माध्यमातून आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांना पेढे वाटण्यात आले. याचप्रमाणे महाराष्ट्र दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे यासाठी संगणकावर महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने एक महाराष्ट्राची माहिती विद्यार्थ्यांना तयार करण्यास लावली. याशिवाय महाराष्ट्रातील गड, किल्ले याचीही माहिती या ठिकाणी या संगणकावर भरण्यास सांगितले. याशिवाय माहितीपटातून महाराष्ट्राची संपूर्ण माहिती एम के सी एल व समशेर कॉम्प्युटर यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यात आली. यामुळे महाराष्ट्राची आणखी जवळून ओळख या विद्यार्थ्यांना या माध्यमातून करून देण्यात आली. विद्यार्थी देखील या उपक्रमामुळे चांगलेच आनंदी झाले होते. त्यांना देखील आपल्या राज्याची, आपल्या भूमीची एक आगळी वेगळी ओळख या निमित्ताने या माध्यमातून करण्यात आली. समशेर कॉम्प्युटर हे सातत्यानं समाजाभिमुख उपक्रम राबवत असते. विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण न देता त्यांचा सर्वांगीण विकास करण्यावर स्वतः समशेर शेख सर हे भर देत असतात आणि त्या माध्यमातून त्यांनी हा एक अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवला.
हे भारतातील सर्वात विकसनशील राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्र राज्याची सीमा गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा, दादरा. राज्याच्या पश्चिमेला अरबी समुद्राची किनारपट्टी आहे. जवळपास अकरा कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबईत साधारण एक पॉईंट आठ कोटी लोक राहतात. नागपूर शहर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. सातवाहन राजवंश, राष्ट्रकूट राजवंश, पश्चिम चालुक्य, मुघल आणि महाराष्ट्र राज्यात छोटी मोठी मिळून एकूण एक हजार आठशे एकवीस इतकी धरणे आहेत.
एम के सी एल आणि समशेर कॉम्प्युटर आणि एल एल सी अहमदनगर यांच्यातर्फे एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या आपणाना सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा आम्ही देत आहोत. एम के सी एल आणि समशेर कॉम्प्युटरच्या वतीनं आज तुम्हाला महाराष्ट्र दिनाची माहिती या चित्रपटाद्वारे तुम्हाला दाखवण्यात येईल. तसेच या आनंदाच्या महोत्सवामध्ये तुम्हाला सगळ्यांना एक पेढे वाटप केले जातील. हा दिवस आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. असा स्तुत्य उपक्रम एम के सी एल आणि एल एल सी अहमदनगर तसंच समशेर कॉम्प्युटर कर्जत यांनी राबवलेला आहे. आज पहा आपल्याला महाराष्ट्राची माहिती असणं गरजेचं आहे.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
पहा,
प्राचीन काळात सातवाहन राजांनी निर्मिलेला स्वामी, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ अशा संत महात्म्यांनी उभा केलेला.
तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ज्या
दृष्टीने महाराष्ट्र भारतातील तिसरे आणि लोकसंख्येच्या बाबतीत दुसरे मोठे राज्य आहे.
गुरु ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.